मातोश्री लक्ष्मीबाई सेवाभावी संस्था नांदेडच्या वतीने उद्योग मार्गदर्शन मेळावा संपन्न. मातोश्री लक्ष्मीबाई महिला गारमेंट्स उद्योग मार्गदर्शन मेळावा दिनांक 4/3/2025 रोज मंगळवारी दुपारी 12 ते 4 वाजता, स्थळ छत्रपती चौक, नांदेड येथे संपन्न झाला. या मेळाव्याला खेड्यातील, शहरातील नागरिक, नगरातील मोठ्या संख्येने महिला व उद्योगासाठी उपस्थित होत्या. उद्योग मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन माननीय माधवदादा जमदाडे, रिपब्लिकन महाराष्ट्र सचिव यांचा मार्गदर्शनाखाली पार पडला. प्रत्येक महिला स्वावलंबी बनण्यासाठी हा उद्योग रोजगार मेळावा व त्यांचा उदरनिर्वाह व स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले. उद्योग मिळवण्यासाठी येणाऱ्या सर्व महिलांना तसेच कार्यकर्ते व समाजबांधवांना यांना अल्पोपहाराची आयोजन ही करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती रिपब्लिकन सेनेचे मराठवाडा उपाध्यक्ष माननीय मधुकर दादा झगडे सर, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष माजी भारत भालेराव, रिपब्लिकन सेना जिल्हा उपाध्यक्ष उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त उद्धव ढाकणीकर सर, प्राध्यापक अश्विन सर, जिल्हा उपाध्यक्ष रिपब्लिकन सेना कोकरे आई, कवी गायक शेर शायरीचा बादशहा आनंददादा कीर्तने, अनेक गायक महिलांची उपस्थिती होती.
आज उद्योगा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधानावर हा देश चालतो आणि बाबासाहेबाचा समाज आज उद्योगापासून दूर आहे आणि त्यासाठी मातोश्री लक्ष्मीबाई सेवाभावी संस्था नांदेडच्या वतीनं गेल्या 2005पासून विविध कार्यक्रम सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या नांदेड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आम्ही करत आहोत. पण आज महिला उद्योग गारमेंट्स म्हणून यासाठी एक महामेळावा या ठिकाणी घेण्यात आला आणि या मेळाव्यामध्ये अनेक गावातून, वार्डातून, शहरातून, घराघरातून महिला या ठिकाणी आल्या आणि बाबासाहेबानं जे महिलांसाठी जे काही उद्योग या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये तयार केलेले आहेत, पण या देशामधला मारवाडी समाज असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल, शीख असेल, ख्रिश्चन असेल, यांच्या सर्व महिला उद्योगामध्ये आहेत. पण बाबासाहेबाचा खरा बौद्ध महिला उद्योगामध्ये नाहीत, म्हणून हा बौद्ध महिला मेळावा या ठिकाणी आम्ही घेण्यात आला आणि या माध्यमातून जिल्हा DIC office असेल, महात्मा फुले असेल, समाज कल्याण असेल, जिल्हा परिषद समाज कल्याण असेल, महिला विकास आघाडी असेल, महिला बाल कल्याण असेल, अशा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ज्या ज्या योजना या महाराष्ट्रामध्ये चालतात, तर त्या योजना या ठिकाणी आम्ही पूर्ण करण्यासाठी या सर्व महिला सक्षम सर्व पद्धतीनं या सगळ्या महिला सुशिक्षित बेरोजगार आहेत. अनेकांचे चांगले शिक्षण झाले, हातामध्ये चांगले टेलरिंगचे उद्योग आहेत, पण आम्हाला काम मिळत नाही, आम्हाला बँक लोन देत नाही, म्हणून स्वबळावर स्वावलंबी होण्यासाठी आणि स्वाभिमानी होण्यासाठी हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये अनेक पुरुष या ठिकाणी आपल्या महिला, आपल्या मुली, आपल्या सुना, आपल्या लेकी, आपल्या पत्नी या ठिकाणी घेऊन आल्यात आणि असेच मेळावे आम्ही प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये या माध्यमातून असो किंवा विविध माध्यमातून असो आणि आम्ही बौद्धच नाही तर जेव्हा आम्ही विविध वार्डामध्ये बहुजन समाजाच्या महिला असतील, मग त्या ठिकाणी कुठल्याही समाजाची असेल आणि ती गरीब असेल, स्वाभिमानी होण्यासाठी तयार असेल, आपल्या पायावर उभा टाकण्याची तिची इच्छा असेल, तिला गव्हर्नमेंट साथ देईल न देईल, पण आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून, आमच्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही त्या सर्व महिलांना साथ देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रण केलो आणि अशा योजना आम्ही आत्तापर्यंत खूप करत आलो आणि सर्व लोक आम्हाला किंवा सर्व जनता, सर्व आमच्या सर्व बहिणींच्या मायांचा आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद मिळाला आहे आणि हा आशीर्वाद घेऊन आम्ही शासन दरबारी बाबासाहेबांच्या संविधानचा हक्क आणि अधिकार या महिलांसाठी आज त्या एकनाथ शिंदेला वाटत असेल की बाबा मी या महिलांना 1,500 रुपये देऊन लई स्वावलंबी बनवलं. ठीक आहे, तुम्ही जेवढे दिलात तेवढ्याचा आनंद आहे आम्हाला आणि जे बी काही दिलात ते बाबासाहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून सर्व महिलांना दिलात, हे सगळ्यात मोठं आहे. पण हे देणारं सर्व काही संविधान आहे. संविधानानं बाबासाहेबांना या देशामधल्या सगळ्या जाती धर्माच्या महिलांना दिले, पण या ठिकाणी महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासनमध्ये असलेली जी जात आहे, ती जातीवादी जात आहे, ती बौद्धांना वगळून सर्वांना देत आहे. म्हणून हे आमची कुठेतरी पोटतिडकी आहे, मनाच्या कुठल्या तरी वेदना आहेत, डोक्यामध्ये कुठल्या तरी वेदना आहेत. आम्ही या देशाला जगणं शिकवलं आहे. बाबासाहेबांना प्रॉब्लेम ऑफ रुपी म्हणून या देशाला दान केलं आहे आणि या दान घेणाऱ्या या लोकांनी आणि आम्हाला या ठिकाणी कंगाल करण्याचा प्रयत्न केला आहे. पण बाबासाहेबाच्या लेकी आहे, आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित येऊन आणि या उद्योगाच्या माध्यमातून स्वाभिमानी आणि स्वावलंबी होणार आहोत. बाबासाहेबाचा समाज, बाबासाहेबाचा घटना ही सर्व स्वाभिमानी आहे आणि म्हणून त्या माध्यमातून आम्ही जगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.